हॅलो गाईज, मी सई सागर मदने तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. हाय हाय. <laughs> आमची सई पण काही दिवसांनी इंट्रो देईल असाच. सो तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही फलटणला निघालो आहोत. सईचं ज्यांनी नाव ठेवलं ना त्यांच्याकडे निघालो आहोत भेटायला. म्हणजे सई त्यांना भेटलीच नव्हती. आता सईला 1 वर्ष कंप्लीट होईल पुढच्या महिन्यात आणि आम्ही त्यांना भेटायचं ठरवलं. म्हणजे जाणार होतो याच्या आधी, पण काही कामानिमित्त राहून गेलं. तर तुम्ही सईचा बारशाचा वगैरे ब्लॉग पाहिला असेल ना, तर त्याच्यात आम्ही सांगितलं होतं की सईचं नाव कोणी ठेवलंय किंवा आम्हाला कोणी सुचवलं नाव ते. जर नसेल बघितला तर नक्की बघा जाऊन आणि शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल देखील तिचं नाव कोणी ठेवलंय. हो ना? हसतात हे मला ना, मी ब्लॉग बनवायला लागले की हसतात हे का हो? मला माहिती आहे ते खूप छान बोलतात, पण आपण पण ट्राय करतोय ना, आपली पण सुरुवातच आहे ना. हो ना सई? सई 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 खेळण्यात खेळण्यात दंग आहे सई. हो ना सई? हाय, आम्ही पोहोचलोय आता. कुठे पोहोचलो सांगा?
फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, कारण बाबा सभापती आहेत आणि आज ते घरी नाही तर इथंच ऑफिसमध्ये आहेत. सो आमची भेट इथंच होणार आहे थोड्या वेळामध्ये. आमची भेट म्हणण्यापेक्षा सईची आणि बाबांची भेट, कारण जन्मल्यापासून ते वेटिंगवरतीच आहे आमचं इकडे येणं, की आज जाईल उद्या जाईल असं करत करत सई 10 महिन्यांची झाली, पण अजून सुद्धा बाबांचे आशीर्वाद घ्यायला आम्ही इथपर्यंत आलो नव्हतो. पण फायनली आज आम्ही पोहोचलो इकडे.
भेटली तू बाबांना?
भेटले म्हणा.
भेटली?
सईचं नाव कोणी ठेवलंय?
कोणी ठेवलंय?
बाबांनी.
ए बाळा, इकडे बघ.
बाय बाय करून बाय बाय पण करत होती ती.
म्हणजे ती पहिल्यांदा भेटली त्यांना बाबांना. आणि म्हणजे असं लहान मुलं कोणाला म्हणजे त्यांच्याकडे गेली नाही ती, पण त्यांच्याकडे बघून हसत होती. म्हणजे ते जवळचेच कोणीतरी आहे त्याची खेळायला बघायची, ते टेबलवरती हात मारायचे, मग ही पण मारायची, वाजवून दाखवायची. म्हणजे इतकी फ्रीली वागत होती त्यांच्याबरोबर आणि अजिबात त्रास दिला नाही मला तिथे गेल्यावर तिने. हो ना सयू? हा, आता आम्ही चाललोय घरी, भेटलो बाबांना, छान वाटलं. आणि सईची पहिली भेट झाली त्यांच्याशी, अशा खूप भेटी होत राहतील. आणि आता निघालोयच बाहेर, सो let's go. आणि पुढे भरपूर काही कामं आहेत अजून घरी जाऊन पण, आज पुण्याला देखील जायचंय. सो व्लॉग अजून आहे शेवटपर्यंत नक्की बघा. काय करते सई? घोडा घोडा खेळते टेडीवर बसून. आय पडशील. सई काय खाते तू? काय खातीये? बिस्किट दिले आजीने. येताना लोणंदमध्ये थांबलो आजीकडे, तर तिचे कसे चालली मस्ती बघा, मस्ती. काय दिले आजीने दाखव. सई पडशील ते नको ओढू. घरी पोहोचलो आम्ही आता आणि आमच्या घरापुढेच ब्रिजचं काम चालू आहे. बघितलं, नॅशनल हायवे झालाय आमच्या घरासमोर. तुम्ही जर सईचा वेलकमचा ब्लॉग पाहिला असेल ना, तर त्याच्यात तुम्हाला आधीचं घर म्हणजे असं होतं, नवीन बांधलेलंच होतं, पण पुढे ना रोड नव्हता. आता रोड झाला एकदम घराला चिटकून. सई आल्या आल्या आजीकडे गेली.
ताप दिलता वाटतं, पण नाही ताप दिला, त्यांच्या ऑफिसला गेलतो.
सई आजीकडे गेली तू, आईकडे गेली सई.
काय काय पाहिजे? काय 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 पाणी.
काय पाहिजे? पा पा पाहिजे. पी पा पी. बास. घरून डायरेक्ट आता गाडीमध्ये दिसते. ॲक्च्युली आम्ही आता पुण्याला निघालो. त्यावेळी घरी आले ना, तुम्ही मागच्या क्लिपमध्ये पाहिलं असेल तर घरी आलो, मी मोबाईल ठेवला तो व्हिडिओ झाल्यानंतर आणि पटपट सामान भरायला घेतलं, सामान भरलं. आणि तेवढ्या वेळेत सई पण रडत होती, कारण तिची झोप झाली नव्हती दिवसभर. झोपली होती पण थोडा थोड्या वेळाने उठत होती, कारण गाडीत प्रवास करताना जास्त झोप होत नाही तिची. आणि मम्मीच्या इथं पण थांबलो होतो आम्ही त्याच्यात, त्यामुळे तिची झोपच झाली नाही कसली. आत्ता सध्या तरी झोपून गेली.
शांत क्यूट झोपल्यावरती ना इतकी क्यूट वाटते असं वाटते ही एवढी शांत आहे, किती शांत झोपली बघा, खूप शांत झोपते. आणि आता सध्या आम्ही प्लॉटिंगला इकडे थांबलोय सासवडच्या इथे. झाडं वगैरे म्हणजे हे थांबलेत, बघतायत झाडं. खूप छान झाडं आली आहेत. त्यांना आणि मला झाडांची पण फार आवड आहे. ॲक्च्युली आमच्या घरात ना सगळ्यात जास्त झाडांची आवड कोणाला असेल तर ती आईंना आहे. आईंनी म्हणजे आम्ही गावी जर आहे ना, आमच्या जागेत सगळ्या प्रकारची त्यांनी झाडं लावली होती, म्हणजे फुलांची सुद्धा झाडं लावली होती. माझ्यापेक्षा आणि यांच्यापेक्षा तर आवड त्यांना आहे. त्यांनी खूप आधीपासून झाडं आहेत, पेरूचं, चिक्कूची, परत पपईचं होतं आमच्या घरी झाड, परत खूप सारी झाडं आहेत, फुलांची पण होती, मोगरा, जास्वंद, गुलाब, म्हणजे त्यांना आवड आहे त्यामुळे ते सारखा लावत असतात बरं का. आणि आता इथं प्लॉटिंगवरती पण खूप सारी फळांची वगैरे झाडं लावली, कारण ते झाडं लावणं गरजेचं आहे, खूप जास्त गरजेचं आहे. तुम्हाला पण जर वेळ मिळाला, जागा मिळाली तर झाडं नक्की लावा, कारण पुढच्या पिढीसाठी खूप ते आवश्यक आहे. म्हणून आपल्या मुलांचं फ्युचर आपणच सिक्युअर करू शकतो. त्यामुळे हिच्या तर वाटणीची झाडं आम्ही सगळी लावली, <laughs> तुम्हीही लावा. असं मी खूप बडबड करते, मला बडबड करायला इतकं आवडतं की पुढे बसणारा व्यक्ती कदाचित एक वेळ म्हणू शकतो की हां ठीक आहे, आता शांत राहतो मी. कधी कधी सागर सर पण म्हणतात मला थोडं काम आहे, थोड्या वेळाने बोलू आपण. म्हणजे मी एवढी बडबड करते, म्हणजे माझा स्वभाव आहे बोलका आणि हसरा, नेहमी हसत असते आणि बोलत असते. झाडाची पाहणी चालू आहे, म्हणजे पाहतात झाडं इकडं. हे बघा झाड, मला आता सध्या.
आम्ही सध्या आता पुण्यात पोहोचलो आहोत आणि तुम्हाला मी पुढे क्लिप दाखवते. इतकं ट्रॅफिक आहे आणि इतकं जाम झालं, इतकं जाम झालंय अक्षरशः. आमचं घर आता इथून फक्त 15-20 मिनिटाच्या अंतरावर आहे, पण आम्ही अर्धा तास झालो एकाच ठिकाणी थांबलेलो आहे. आम्ही पुण्याला पोहोचलो आहोत, म्हणजे खूप वेळ झाला पोहोचलेले. सई झोपली आता, म्हणजे आता सध्या तरी 10 वाजलेत. आम्ही 8 वाजता काहीतरी पोहोचलो होतो. पुण्यात प्रचंड पाऊस आहे, त्यामुळे खूप ट्रॅफिक होतं, त्यामुळे आम्हाला वेळ लागला पोहोचायला घरी. आणि आल्या आल्या मेन काम चालू झालं आहे, म्हणजे जी आमची इथं जी शेगडी होती ना, ती आम्ही गावी घेऊन गेलो आहे आणि इथं जी आहे ती नवीन आणली आहे. सो तुम्हाला मी ती दाखवते.
कामगार आले दोन बसवायला.
हे ही शेगडी आहे, तुम्हाला ओपन केल्यानंतर पूर्ण दिसेल. आणि या दोघांना मी रात्री 10 वाजता काम लावले.
Hello mic test, hello mic testing, hello mic testing.
या दोघांना काम लावलंय मी, म्हटलं तेवढी मला शेगडी जोडून द्या.
हे दाबले.
नंतर रेग्युलेटरचा जो पाईप असतो हा वाला गॅसचा, तो पण चेंज केला आहे, नवीन टाकला. त्यांचं दोघांचं काही ना काही चाललंय, काहीतरी करतात आणि मला लवकरच बनवून देतील, म्हणजे जॉईन करून देतील आणि मग मी पटकन पूजा करून घेईल माझ्या शेगडीची.
हे झालंय चांगलं काय.
बसवायला त्याचे पैसे.
ते बसलं नाही आलं पुढं कधी.
सर्व्हिस पहिली सर्व्हिस फ्री असते.
सर्विस.
नाही आलं पुढं ते.
नाही ते काय.